नमस्कार मित्रांनो, सरकार कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देण्याची तयारी करत आहे. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अंतर्गत सामाजिक सुरक्षेची व्याप्ती वाढवण्याची योजना आहे. या अंतर्गत किमान वेतन मर्यादा म्हणजेच पीएफएफ खात्यात योगदानासाठी मूळ वेतन 15,000 रुपयावरून 21,000 रुपये केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की पीएफ आणि पेन्शन खात्यात अधिक रक्कम जमा होणार आहे. प्रस्तावावर पुनर्विचार केला जाणार आहे. ते बघू मित्रांनो, पीएफसाठी वेतन मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि सर्व पर्यायाचं मूल्यांकन करत आहोत आणि या संदर्भात नवीन सरकार निर्णय घेऊ शकते. असं करणं सार्वत्रिक सामाजिक सुरक्षितता प्राप्त करण्याच्या दिशेनं एक मजबूत पाऊल असेल, असं या प्रकरणाशी संबंधित एका अधिकाऱ्यानं सांगितलं. अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार, पगाराची मर्यादा वाढल्यानं सरकारी आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांवर मोठा आर्थिक परिणाम होणार आहे. लाखो कर्मचाऱ्यांना लाभ भेटणार आहे. ते बघू मित्रांनो, वाढीव वेतन मर्यादेचा लाखो कामगारांना फायदा होईल, कारण बहुतेक राज्यांमध्ये किमान वेतन 18,000 ते 25,000 रुपयादरम्यानच आहे. सध्याच्या वेतन मर्यादेमुळे ते कोणत्याही प्रकारच्या सामाजिक सुरक्षिततेपासून वंचित असल्याचं अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामध्ये 2024मध्ये झालेले बदल ते बघू मित्रांनो, EPFO अंतर्गत पगार मर्यादेत शेवटचा बदल 2024मध्ये झाला होता. त्यावेळी मर्यादा 6,500 रुपयावरून 15,000 रुपयापर्यंत करण्यात आलेली होती. या विपरीत कर्मचारी राज्य विमा महामंडळातील वेतन मर्यादा देखील यापेक्षा अधिक आहे. 2017पासूनच ही पगाराचं अपर लिमिट 21,000 रुपये आहे आणि दोन सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत वेतन मर्यादा सारखीच असावी यावर सरकारमध्ये एकमत आहे. EPFO आणि ESIC दोन्ही कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली आहेत. तर किती होणार फायदा ते बघू मित्रांनो. जर मूळ वेतन 21,000 रुपये झालं असेल तर कर्मचाऱ्याचे PFमध्ये योगदान 2,520 रुपये होईल, जे सध्या 1,800 रुपये आहे. त्याचवेळी कंपनी देखील समान रक्कम योगदान देईल. त्यापैकी 1,749 रुपये पेन्शन खात्यात जमा होईल. उर्वरित हे 771 रुपये PF खात्यात जमा केले जातील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.